काय झालं खेळून?
येस आजोबा, मी यावर्षी पहिल्यांदा मतदानाचा हक्क बजावणार आहे.
वा वा वा, छान छान. पण एक लक्षात ठेव, नीट विचार करून, अभ्यास करून योग्य उमेदवारालाच मत द्यायचं.
हो, अर्थात मी पूर्ण विचार केलेला आहे आणि अभ्यास करूनच मी माझा उमेदवार निवडलाय.
काय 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 विचार केलायस तू?
आजोबा, आता आपलं नगर बदलतंय. आपल्या नगरमध्ये कॉन्क्रीटचे मजबूत रस्ते होत आहेत. पायाभूत सुविधांसोबत आपल्या नगरमध्ये चांगले स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स देखील होत आहेत. आपल्या नगरच्या विकासाची वाटचाल आता स्मार्ट सिटीच्या दिशेने सुरू झाली आहे. यामुळेच आमच्या पिढीला नगरमध्ये आमचं उज्ज्वल भवितव्य दिसतंय. म्हणूनच माझं मत मी संग्राम भैयांना द्यायचं ठरवलंय.
शाबास. अरे, आमच्या पिढीपेक्षा तुमची पिढी खूप समजदार आहे रे. हं? तू अगदी योग्य उमेदवार निवडलायस.
आजोबा, तुम्हाला आठवतंय जेव्हा तुम्ही कोविडमध्ये आजारी पडला होतात तेव्हा आपल्याला मदतीची किती गरज होती? तेव्हा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्या मदतीला कोण धावून आलं होतं बरं?
कोण म्हणून काय विचारतोस बेटा? अरे, आपले संग्राम भैयाच.
पण मग आजोबा, मला एक मात्र कळलं नाही. संकट काळात नगरकरांच्या मदतीला नेहमी आपले संग्राम भैयाच धावून येतात. नगरच्या विकासासाठी ते एवढं काम करतात, पण मग तरीही काही नेते मंडळी त्यांना इतका का विरोध करतात हो?
बेटा, चाणक्य म्हणाले होते, जेव्हा सगळे विरोधक एकत्र येतात तेव्हा खुशाल समजावं की देशाचा राजा प्रामाणिक आहे.
आपलं मत नगरला, आपलं मत आपल्या संग्राम भैयांना. विश्वास जुना, संग्राम भैया पुन्हा.